नमस्कार मेरे सभी मित्रों को, सर्व मित्रांना नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि आपण सर्वांना मैत्री दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आमचे नीलकंठ सृष्टी कल्याण येथे रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, बी पी तपासणी, शुगर तपासणी असा कॅम्प भरलेला आहे. तर आम्ही त्यांचं चित्रीकरण केलेलं आहे आणि ते तुमच्यापर्यंत सादर करतोय. या चांगल्या कॉजला नेहमी मदत करायला पाहिजे पाहिजे. रक्तदान म्हणजे महादान. तर चला मित्रांनो, आपण बघू तो कॅम्प कसा आज भरला होता नीलकंठ सृष्टी इथे. तुमच्याकडे.
शनिवारी या, रविवारी या, सकाळी दहा ते बारा.
नमस्कार सर, काय नाव सर आपलं?
माझं नाव सुनील खैरे.
एक मिनिट सर, काय नाव सर आपलं?
माझं नाव सुनील खैरे नाव आहे.
सर खैरेला. कशासाठी शिबिर भरलेत आपले आज हे?
आपल्या इथे डोळ्यांचं शिबिर डोळ्यांचं शिबिर आणि रक्तदान रक्तदान ब्लड ब्लड डोनेशनचं पण शिबिर शिबिर ठेवलं आहे आणि जनरल फिजिशियन कॅम्पचं पण ठेवलं आहे.
ओके ओके अजून काय काय तपासणी आहे?
त्याच्यामध्ये म्हणजे ब्लड डोनेशन पण तुम्ही करू शकता आणि फिजिशियन बॉडी बॉडी चेकअप करू शकता, डोळ्यांचं चेकअप करू शकता. डोळ्यांचं प्रत्येक प्रत्येक डोळ्यांचं करू शकता.
ओके.
आपल्या डोळ्यांचं हॉस्पिटल आलेला हॉस्पिटल आहे आणि पन्नास वर्षापूर्वी जुनं पुराण हॉस्पिटल आहे.
हां हां
त्याच्यामध्ये आपलं cataract, LASIK, retina, cornea, glaucoma सगळं आपण ट्रीटमेंट करतो.
सगळं चेकिंग होणार आहे. किती ते किती वाजता आहे आपला हे शिबिर?
सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत आपला कॅम्प चालू आहे, शिबिर आहे.
तीन वाजेपर्यंत आहे.
ताई, आपलं काय नाव आहे?
अ, श्यामली पाटील सर. अ, सर, आपल्या आता इथे कसं आहे ना, आपण दर संडेला असे कॅम्प ऑर्गनाईज करतो आपण ह्या सोसायटीमध्ये.
Okay.
तर आता इथे कसं या ह्याच्यामध्ये आपण रक्तदानाचं शिबिर पण आहे, प्लस बॉडी चेकअप पण आहे. त्याच्यामध्ये आपण शुगर आणि बी पी चेकिंग करतो.
Okay
आणि आपल्या इथे अनिल हॉस्पिटलमधून आम्ही आलेलो आहोत. तर याच्यामध्ये आपण कसं आहे ना, एक प्रायमरी चेकिंग करतो डोळ्याचं, की डोळ्याचं प्रेशर किती आहे, डोळ्याची नजर किती आहे, आणि त्याच्यानुसार आपण एक आपल्याला अंदाज येतो की बाबा काय तुमच्यामध्ये प्रॉब्लेम आहे.
okay okay okay
तर आपण एक कुपनसारखं देतो.
okay
तर ते कुपन कसं असतं ना, की तुम्हाला एका महिन्याच्या आतमध्ये अ, तुम्ही आपल्या इथे आलात तर पूर्ण फ्रीमध्ये असतं.
हां, अच्छा, फोन फ्री आहे भाई.
तर फ्रीमध्ये असतं. आणि हे कसं आहे ना, अनिलाय हॉस्पिटल हे कल्याणमध्येच आहे, बिर्ला कॉलेजच्या जस्ट बाजूलाच आहे.
Okay
तर आणि हे कसं दो अ, सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत हा कॅम्प आहे. तर अ, मी विनंती करते की सगळे जे लोक आहेत, तर तुम्ही इकडे लाभ घेतलात तर अ, खूप चांगलं होणार, कारण की सगळं आहे ते फ्रीमध्ये चेकिंग आहे.
okay madam,
म्हणजे at least जे काही प्रायमरी काही प्रॉब्लेम असेल तर ते याच्यामध्ये डिटेक्ट होतं.
free checking detail. Thank you. नमस्कार. वेट आहे खाली, वेट आहे, वेट, बाकी काय नाही. तर आपल्याकडे कसली चेकिंग आहे मॅडम?
डोनेशन आहे, blood donation,
blood blood डोनेशनसाठी. ओके. तर हे कुठली संस्थामार्फत आहे आपण?
lifeline blood bank.
Life time blood बँकसाठी. ज्यांनी आता रक्तदान शिबिर केलं त्यांना सर्टिफिकेटही देत आहे आपण.
हां, सर्टिफिकेट पण आहे.
ओके. हा करतोय ना आता, फार सुंदर काम करतो. फार सुंदर.
एकच आणि समोर बघा, तुम्हाला ते ए ओ दिसतोय? सरळ एक इकडे बघा, इथे बघा, इकडे बघा, इथे बघा, हात का हलवताय? इथे बघा सर, हे बघा, माझ्याकडे बघा, असं बघा. ए ओ एच दिसतंय तुम्हाला लिहिलेलं?
कैंप में हो ना, कैंप के साथ हो.
Yes yes O S S hospital.
नाम क्या क्या करते हो आप?
E C G, B P and sugar.
B P and sugar. Okay, ये सब फ्री कॉस्ट है यहाँ पे.
Yes yes, यहाँ से टेस्ट करने के बाद आप हॉस्पिटल में जाके डॉक्टर से कंसल्ट कर सकते हो, उसके भी कोई चार्जेस नहीं.
ओके. काय नाव आहे मित्र तुझं? कुठे राहतोय? कल्याण वेस्टला. असं ब्लड डोनेट केला, बरं वाटतंय. Thank you very much for फार सुंदर कार्य केलेलं आहे. Thank you.